परिसरातील वाढत्या चोऱ्यांमध्ये बीडच्या अंकुशनगर आणि नाथसृष्टीतील नागरिक हैराण झाले होते. इतके पण या चोरांच्या भीतीमुळे कर्परा नदीपात्र स्वच्छ झालं. त्याचं घडलं असं की गेल्या काही दिवसांपासून परिसरात चोरीच्या घटना वाढल्या होत्या. चोरी करून चोरट्यांची टोळी रस्त्यालगतच्या झुडपांमध्ये जाऊन लपत होती. एकदा तर नागरिकांनी पळणाऱ्या चोरट्यांचा पाठलाग केला, मात्र झुडपांमध्ये जाऊन चोरट्यांनी कोयते दाखवत नागरिकांना झुडपात येण्याचं आव्हान दिलं. चोरट्यांचा उच्छाद वाढतच चालल्यामुळे नागरिकांनी पालिका प्रशासनाकडे रस्त्यालगतची झुडपं काढण्याची मागणी केली, पण ढिम्म प्रशासनानं कोणतीही दखल घेतली नाही. अखेर लोकवर्गणी काढत स्थानिकांनी नदीपात्राची सफाई केली. तर ही तीन दृश्य आपण पाहतोय. या झाडांचा आडोसा घेत चोर इथे लपत होते, त्यामुळे नागरिकांना या चोर चोरांची भीती जाणवू लागली आणि त्यामुळे प्रशासन मात्र काही करत नसल्यामुळे नागरिकांनीच लोकवर्गणी काढली आणि त्यातून या नदीची सफाई करण्यात आलेली आहे.
गेली दहा ते पंधरा दिवसापासून चोरांची एवढी दहशत होती की अक्षरशः मुलं, बाया सर्वजण जागे आहेत आणि ह्या करपरा नदीमध्ये हे आपण पाहताय, ही जी झाडी आहे हे झाडीमध्ये यांना लपायला खूप जागा होती आणि इथं आम्ही प्रत्यक्ष आम्ही स्वतः इथं पाहिलेले आहेत चोरं. त्यामुळं हे साफ करणं खूप गरजेचं होतं. आम्ही प्रशासनाला खूप खूप वेळेस आम्ही सांगितलं की आम्हाला हे साफ करून द्या, पण कुणीही दखल घेतली नाही. मग शेवटी पर्याय म्हणून आम्ही इथं जे तरुण आहेत त्या तरुणांनी सर्वांनी एकत्र मिळून लोकवर्गणी केली आणि लोकवर्गणीतून आम्ही हा उपक्रम राबवत आहोत.
घर फोडायचे आणि लपण्यासाठी नदीपात्रात येऊन लपायचे. आम्ही त्यांचं एक दोनदा पाठलाग केला. ज्यावेळेस ते पात्रात लपले, आम्ही उतरायला गेलो, ते म्हणले खाली या म्हणले, आम्ही तुम्हाला दाखवतो म्हणून. मग आम्ही बऱ्याचदा प्रशासनाला सांगितलं स्वच्छतेच्यासाठी, पण त्यांनी काय केलं नाही.
चोराची भीती दोन आठवडे झालं. आम्ही अक्षरशः अकरा वाजल्यापासून स सकाळी साडेपाच वाजेपर्यंत आमच्या गल्लीतले सगळे जागतायत, रस्त्यावर बसलेले आहेत. पोलिसांचं तर कसलं लक्षच नाही आमच्याकडे. पण आम्ही सो खर्चातून हे पूर्ण, हा तुम्हाला आता दिसत असेल, पूर्ण नदीचं पात्र आहे ते रिकामं करून घेतो आहेत फक्त चोराच्या भीतीने.
हे जे नदी पात्र आहे, दोन्ही साईडनी पण जे बाबळीचे झाडं होते ते पूर्ण बाबळीच्या झाडामुळं नदी पात्र जे आहे ते आतमधलं काही दिसत नव्हतं आम्हाला. आणि दोन तीन पोरांनी असं पाहिलं की चोर अकरा ते दोनच्या दरम्यान तिथे लपायचे आणि त्याच्यानंतर मग दोनच्या पुढे जी गाढ झोप असायची आपली, त्यानंतर दोनच्या पुढे ते चोरी करण्यास अंकुशनगर किंवा नाथसृष्टी या भागामध्ये येत होते.